नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आई वडील हे शब्द नुसते ऐकले तरी मनात प्रेमाचा आणि आपुलकीचा झरा वाहू लागतो. त्यांचे स्थान आपल्या आयुष्यात कोणी घेऊ शकत नाही. पण जेव्हा ते आपल्याला सोडून जातात तेव्हा त्यांच्या आठवणीसोबतच त्यांच्या काही वस्तूही आपल्या सोबतच राहतात. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधी सामोरे जावे लागते. आपल्या आई वडिलांनी जग सोडल्यानंतर त्यांच्या वस्तू, त्यांच्या आठवणी ह्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतात. पण काही वेळा घाईघाईत आपण अशा चुका करतो की त्यांचा पश्चाताप आपल्याला आयुष्यभर होतो. तर आजचा टॉपिक आहे आई वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या प्रिय वस्तू चुकूनही फेकण्याची घाई करू नका. तर हा व्हिडिओ शेवट पण नक्की बघा, कारण ही माहिती तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आई वडिलांचं जाणं हे आयुष्यातील सर्वात मोठं दुःख असतं. त्यांच्या जाण्यानंतर आपण अनेकदा भावनेत हरवतो आणि त्यांच्या वस्तू लगेच बाजूला करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, असं करणं केवळ भावनिक चूक नाही तर आध्यात्मिकदृष्ट्या दोष निर्माण करणारी गोष्ट आहे. आई वडील हे आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचे व्यक्ती असतात. त्यांचे प्रेम, त्यांचे आशीर्वाद, त्यांचे मार्गदर्शन हे आपल्याला प्रत्येक पावलावर साथ देते. ते आपल्यासाठी जे काही करतात त्याची परतफेड आपण कधीच करू शकत नाही. पण जेव्हा ते आपल्याला सोडून जातात तेव्हा त्यांच्या आठवणी, त्यांच्या वस्तू या त्यांच्या अस्तित्वाची आठवण करून देतात. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या वस्तूची विल्हेवाट लावताना आपण अनेकदा भावनिक होतो. काही लोक दुःखात असताना तर काही लोक जागा कमी असल्यामुळे किंवा इतरांच्या दबावामुळे त्यांच्या वस्तू फेकून देतात. पण थांबा, अशी घाई करण्यापूर्वी एकदा विचार करा, कारण या वस्तू फक्त निर्जीव वस्तू नसतात, तर त्यांच्या आठवणी, त्यांचे प्रेम आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन येतात. त्यांच्या वस्तू आपल्यासाठी एक भावनात्मक लंगर म्हणून काम करतात. जेव्हा आपल्याला त्यांची आठवण येते तेव्हा त्यांच्या वस्तूंना पाहून, त्यांना स्पर्श करून आपल्याला एक वेगळाच दिलासा मिळतो. त्यांच्या वस्तू आपल्याला आठवण करून देतात की ते आपल्यासोबत नसले तरी त्यांचे प्रेम आपल्यासोबत नेहमीच आहे. अनेकदा त्यांच्या वस्तूबरोबरच काही महत्त्वाची कागदपत्रे जसे की विमा पॉलिसी, बँकेचे पासबुक, प्रॉपर्टीचे पेपर्स किंवा काही महत्त्वाचे दस्तऐवज असतात. घाईघाईत या वस्तू फेकून दिल्यास भविष्यात तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे कोणतीही वस्तू फेकून देण्यापूर्वी ती व्यवस्थित तपासा. त्यांच्या वस्तू आपल्यासाठी एक टाइम कॅप्सूल असतात. त्या आपल्याला भूतकाळात घेऊन जातात, आपल्याला त्यांच्यासोबत घालवलेले क्षण आठवून देतात. त्यांचे आवडीचे कपडे, त्यांचे पुस्तक, त्यांचे चष्मा, त्यांची डायरी या प्रत्येक वस्तूत त्यांची आठवण दडलेली असते. काही लोक नंतर या वस्तू फेकून दिल्याबद्दल खूप पश्चाताप करतात. त्यांना वाटते की त्यांनी मोठी चूक केली, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे असा पश्चाताप करण्यापेक्षा सुरुवातीलाच विचारपूर्वक निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. जेव्हा आई वडील या जगातून जातात तेव्हा त्यांच्या वस्तूमध्ये त्यांची जीवशक्ती, त्यांची ऊर्जा, त्यांचा आशीर्वाद राहतो. या वस्तू फेकण्याची घाई केल्याने तो आशीर्वाद नष्ट होतो आणि अनेकदा घरात अशांती, दुःख किंवा अनावश्यक तणाव निर्माण होतो. धर्मशास्त्र सांगतं, मृत्यूनंतर तेरा दिवसापर्यंत त्यांच्या आत्म्याला स्थैर्य मिळतं. या काळात त्यांच्या वस्तूंना हात लावणं टाळावं, कारण त्या वस्तूमधून आत्म्याचं स्पंदन अजूनही घरात असतं.
अशा वेळी जर या वस्तू फेकल्या गेल्या तर त्या आत्म्याला दुःख होतं आणि तो पितृदोष निर्माण करू शकतो. म्हणजेच आत्मा अस्वस्थ राहतो आणि आपल्यावर त्या नकारात्मक ऊर्जा येऊ शकतात. म्हणून लक्षात ठेवा, त्यांच्या वस्तू लगेच फेकू नका. त्या वस्तू जपून ठेवा, स्वच्छ करा आणि तेरा दिवसानंतरच पितृतर्पण करून त्यांचा सन्मानपूर्वक विसर्जन करा. त्यानंतर त्या वस्तू दान म्हणून दिल्यास तो आशीर्वाद तुमच्याकडे परत येतो. आई वडील शरीराने जातात, पण त्यांची आत्मा, त्यांचे प्रेम आणि त्यांचे आशीर्वाद कायम राहतो. त्यांच्या वस्तू म्हणजे त्यांचं अस्तित्व. त्यांचा सन्मान करा. आई वडिलांच्या वस्तूचे मग करायचे काय? त्यांच्या वस्तूची विल्हेवाट कशी लावायची? नंबर एक, घाई करू नका. त्यांना जाऊन काही काळ जाऊ द्या. तुमचे मन थोडे शांत झाल्यावर निर्णय घ्या. नंबर दोन, वस्तूचे वर्गीकरण करा. कोणत्या वस्तू भावनिकदृष्ट्या महत्त्वाची आहेत, कोणत्या उपयुक्त आहेत आणि कोणत्या अनावश्यक आहे याचे वर्गीकरण करा. नंबर तीन, महत्त्वाची कागदपत्रे बाजूला ठेवा. सर्व कागदपत्रे व्यवस्थित तपासा आणि महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. नंबर चार, भावनिक वस्तू जतन करा. त्यांच्या आवडीचे कपडे, पुस्तके, फोटो, दागिने यांसारख्या भावनिक वस्तू जतन करा. तुम्ही त्या एका सुंदर बॉक्समध्ये ठेवू शकता किंवा त्याचा एक छोटासा कोपरा त्यांच्या आठवणींना समर्पित करू शकता. नंबर पाच, उपयुक्त वस्तू दान करा. ज्या वस्तू तुमच्यासाठी उपयुक्त नाहीत पण इतरांसाठी असू शकतात त्या दान करा. यामुळे गरजूंना मदत होईल आणि तुमच्या आई वडिलांचा वस्तूचा चांगला उपयोग होईल. नंबर सहा, इतरांना द्या. जर तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांना किंवा जवळच्या मित्रांना त्यांच्या काही वस्तू आवडत असतील तर त्यांना त्या द्या. त्यामुळे त्यांनाही त्यांची आठवण ठेवता येईल. नंबर सात, स्मृतिचिन्ह बनवा. त्यांच्या काही वस्तूंचा उपयोग करून तुम्ही स्मृतिचिन्ह, मेमोरियल बनवू शकता. उदाहरणार्थ, त्यांच्या जुन्या शर्टपासून उशीचे कवर बनवणे किंवा त्यांच्या जुन्या साड्यापासून एक सुंदर चित्र बनवणे. त्यांच्या वस्तू फक्त वस्तू नसतात, तर त्यांच्या प्रेमाची, त्यांच्या अस्तित्वाची साक्ष असतात. त्यांना जतन करणे म्हणजे त्यांच्या आठवणींना जिवंत ठेवणे. त्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या प्रिय वस्तू चुकूनही फेकण्याची घाई करू नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. त्यांच्या आठवणींना जिवंत ठेवा, त्यांना आपल्या हृदयात नेहमी स्थान द्या. जर तुम्हीही आई वडिलांना गमावलं असेल तर हा व्हिडिओ त्यांना अर्पण करा आणि कमेंट्समध्ये लिहा, आई वडिलांचा आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत आहे. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.